Facebook, Facebook.
नाव टाका बरं का.
टाकू ना.
कुंडाने नाव टाका हा. नाही, मला काही खानदेशी पुरणपोळ्या हा.
बरं, माहिती सांगा. नाही, तुम्ही सांगा.
सांगा हो, माहिती सांगा हो. माहिती सांगा.
सांगा ना बाय, हे मोबाईल मध्ये बोला.
तिकून वारा, तिकून वारा.
तिथे टाके जाऊ दे, तिथे बसई ना बाहेर परवेला जागावर.
दादा, लोकन प्रकारचा गहू असतो. दादा, थोडं बाजूला. तो गहू घ्यायचा, धुवायचा, रात्रभर दाबून ठेवायचा मीठ लावून, तेल लावून, आणि मग त्याला दुसऱ्या दिवशी दळायला पाठवायचं. दोन कपड्यांनी गाळायचं, साडीच्या घट्ट कपड्या साडी असेल तर गाळायचं, पातळ नाही चालत त्याला. नंतर मग ते पीठ भिजवायचं, कणिक डाळ शिजवायची, त्याच्यात पुरण, त्याला आपण पुरण म्हणतो. परत त्याला त्या पुरणामध्ये साखर घालायची, दळायला पाठवायचं किंवा आपण घरी दळू शकतो. त्यानंतर हे कणिक कशी भिजवायची असते, मीठ टाकून प्रमाणात, म्हणजे योग्य असं प्रमाण घेऊन मीठ टाकून कणिक भिजवायची. नंतर असे उंडे बनवायचे कणकेचे, मग असे पोळ्या करायचे. हे बघा, हे असे करतो ना आम्ही, या प्रकारे करायचं, मध्ये पुरण भरायचं, लाटून अशी. आता मी पाहिली कशी केली, झाली पोळी तयार.
मला एक विचारायचं होतं.
एका याच्यामध्ये समजा किती जणांना, किती जण भागतात?
एका पोळीत ते आता प्रत्येकाचा पोटाचा आकार वेगळा असतो. <laughs> कोणी अर्धी खाते, कोणी एक खातं.
शक्यतो एक मध्ये भागतं का?
हा, एकात होऊन जातं, पोटभर जेवण होतं.
मला एक विचारायचं, आता तुम्ही हे दोन केले, आता हे दोनाचं एक करणार का?
हा, दोघंच एक. हे बघा.
आता या भागामध्ये संपूर्ण सप्त्याच्या वेळेस हेच वापरतात का?
नाही, तसं नाही, आवडीनुसार. तुम्हाला, तुमच्याकडे हा प्रकार होत नाही ना?
नाही होत आमच्या.
म्हणून तुम्हाला खाऊ घालतो आम्ही.
असं का? बरं, बरं.
हे बघ.
आलं, आलं.
आता ही कशी मोठी याचं करा बरं का व्हिडिओ.
हे फेसबुकला.